कॅल्शियम, मिनरल, फॉस्फरस, आयरन आणि भरपूर अशा विटामिन्सनी भरपूर असलेली ही कढीपत्त्याची चटणी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या चटणीचे गुणधर्म इतके आहेत की तुम्ही बनवल्यानंतर नक्कीच ही तुम्हाला फायदेमंद ठरणार आहे, ही गॅरंटी घेऊन सांगते. हाय ब्लड प्रेशर, डायबिटीज आणि जर उष्णतेचा त्रास होत असेल तर ही चटणी तुमच्यासाठी खूपच उपयुक्त ठरणार आहे. आणि केस गळणे एकदम 100% या चटणी खाल्ल्याने बंद होतात. त्यामुळं आज ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजेच लगेचच तुम्ही पण घरी ही चटणी बनवून ठेवा. रोजच्या जेवणामध्ये एक एक चमचा असं तोंडी लावायला आपण जशी भाजी बनवतो तसं तुम्ही ही चटणी खा. तुमचे केस गळण्यापासून सगळे कॅल्शियम, मिनरल्स, फॉस्फरस सर्व गुणधर्म तुमच्या शरीराला भेटून जातील, ही माझी खात्री आहे. बनवायला अतिशय सोपी आहे, तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात आधी एक आपल्याला पॅन घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचं. तेल घातल्यानंतर आपल्याला कढीपत्ता याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचा. कढीपत्ता जो आहे ना तो मी तोडल्यानंतर लगेचच याला चटणी बनवायला घेतलं नाही. एक दिवस साधारण याला थोडं ड्राय करून घेतलं, कारण की ओला जर कढीपत्ता घेतला तर चटणी मात्र जास्त दिवस टिकत नाही. त्यामुळे 1 ते 2 दिवस कढीपत्ता असा तोडून एका प्लेटमध्ये सुकवत ठेवायचा आणि थोडासा कडक झाला की मग चटणी बनवायची. म्हणजे काय होईल ना, चटणीची लाईफ खूप वाढेल आणि भरपूर दिवसही टिकेल. तर बघा, साधारण 2 मिनटं आपल्याला कमी गॅस करून याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. कढीपत्ता सुकलेला असल्यामुळे जास्त त्याला वेळ लागत नाही. हलका बघा, हलका थोडासा ब्राऊन झाला आहे. तर इथं आपण एका भांड्यामध्ये त्याला काढून घेतलं. परत त्याच भांड्यामध्ये आपण तेल घातलं. आता याच्यामध्ये आपल्याला 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहे. लसूण आपल्याला खूपच छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे, कारण की याला आपल्याला पूर्णपणे महिना ते 2 महिने टिकवायची आहे चटणीला. त्यामुळं लसूण अतिशय मस्त भाजून घ्यायचा. साधारण 1 ते 1.5 मिनिटं आपण याला भाजून घेऊया आणि हलका गोल्डन कलर येईपर्यंत आपण वाट बघूया. तुम्ही बघू शकतात हलका हलका लसणाचा कलर बदलायला लागलेला आहे. तर आता याच्यामध्येच आपण थोडेसे याचे शेंगदाणे घालणार आहोत. तर साधारण अर्ध्या वाटीपेक्षा पण कमी याच्यामध्ये मी शेंगदाणे घातले आहेत. आपण जास्तीत जास्त कढीपत्त्याचा वापर करणार आहोत आणि बाकीचे जे जिन्नस आहे ती थोडी थोडी याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत. तर अर्धा कपपेक्षा पण थोडेसे इथे शेंगदाणे घेतले आहे, ते पण आपल्याला तेलामध्ये छान असे फ्राय करायचे. तर साधारण 1 मिनटं आपण एकदम कमी गॅस करून यालासुद्धा फ्राय करून घेतलं. आता याच्यामध्ये आपल्याला तिखटपणा येण्यासाठी मी इथे सुक्या लाल मिरच्यांचा वापर केला आहे. चटणी टिकवायची आहे त्यामुळे मिरच्या पण आपण सुकलेल्याच घेतल्या आहेत. तर साधारण 4 ते 5 इथे मी सुक्या मिरच्या घेतल्या आहे लालसर. तुम्हाला तिखट कसं हवं आहे त्या पद्धतीने तुम्ही मिरच्या याच्यामध्ये कमी जास्त करू शकतात. तर याला पण आपण 1 मिनटं छान असं फ्राय करून घेऊयात.
आता पोटाला अगदी थंडगार अशी चटणी राहण्यासाठी आपण याच्यामध्ये भरपूर असे जिऱ्याचा वापर करणार आहोत. तर एक मोठा चमचा भरून मी इथे जिरे घेतले आहेत. जिरे पण याच्यामध्ये घालायचे आणि चटणीला छान असं टेस्ट येण्यासाठी आणि मस्त खुसखुशीत अशी चटणी बनण्यासाठी याच्यामध्ये एक चमचा भरून मी सफेद तीळ घातले आहेत. तर ह्या दोन्ही जिन्नस आपल्याला एक एक मिनटं मस्त असं फ्राय करून घ्यायचं. बारीक गॅसवरती जितकं तुम्ही याला फ्राय करशाल तितकी चटणी अगदी मस्त क्रिस्पीही बनून तयार होते. जिरे नक्की घाला. जिरे घातल्याने ह्या चटणीला अतिशय छान चव येते आणि पोटालासुद्धा म्हणजे पचनालासुद्धा खूपच उपयुक्त ठरते. आता इथे चटणीचं टेक्स्चर येण्यासाठी आपण सुकं नारळ घालणार आहोत, म्हणजेच सुक्या नारळाचा किस घालणार आहोत. तर साधारण अर्धी वाटी मी याच्यामध्ये नारळाचा किससुद्धा घातलेला आहे. याला पण आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस तुम्ही पाहिली आहेत की आपण किती प्रमाणामध्ये घातली आहे. कढीपत्ता आपण जास्त घालणार आहोत आणि बाकीचे जिन्नस एक एक चमच्याच्या हिशोबाने आपण घेणार आहोत. तर आता पूर्णपणे हे थंड करून घेऊया. तर साधारण 10 ते 15 मिनटं आपण याला फॅनखाली ठेवून देऊया आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला याला बारीक करायचं आहे मिक्सरमध्ये. गरम गरम बारीक करायचं नाही, नाहीतर चटणी खराब होऊ शकते. तर आपण आता याच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये याला पूर्णपणे ट्रान्सफर करून घेऊया. आणि लक्षात असू द्या, चटणी जास्त बारीक करायची नाही, फक्त 1 ते 2 पल्समध्येच त्याला फिरवायचं. कढीपत्त्याची चटणी अशी थोडी खरखरीतच असते, त्यामुळे जास्त अगदी बारीक करायचं नाही, थोडी जाडसरच अशी ठेवायची. तर साधारण 1-2 पल्स असं मिक्सर फिरवायचं आणि बस चटणी तयार होते. तर बघा, सर्व जे मिश्रण आपण बनवून घेतलं होतं ते याच्यामध्ये घालून घेतलं आहे आणि जो आपण कढीपत्ता सुरुवातीला फ्राय केला होता तो पण याच्यामध्ये सर्व घालून घ्यायचा. कढीपत्ता अगदी मस्त खुसखुशीत झालेला आहे, कडक झालेला आहे, त्यामुळं लक्षात असू द्या कढीपत्ता अगदी ताजा ताजा वापरायचा नाही. साधारण 1 ते 2 दिवस त्याला छान तुम्ही सुकून घ्या, म्हणजे चटणीची शेल्फ लाईफ वाढेल. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घातलं आणि मस्त आंबट आणि असा छान असा टेस्ट येण्यासाठी म्हणजे चटपटीतच टेस्ट येण्यासाठी याच्यामध्ये आमचूर पावडर घातलेली आहे अर्धा चमचा. आता याला आपण छान असं दळून घेऊया. दळून झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकतात फक्त 2 पल्समध्येच मी फिरवलं तरी लगेच अतिशय अगदी मस्त बारीक झालेलं आहे. आणि मीडियम अशी कन्सिस्टन्सी त्याची ठेवायची, जास्त पावडर बनवायची नाही. रोजच्या जेवणामध्ये एक एक चमचा मैत्रिणींनो ही चटणी नक्की तुम्ही खाऊन बघा. तुम्हाला 10 ते 15 दिवसामध्येच तुमच्या केस गळण्यावरती किंवा विटामिन्सची कमतरता, अदरवाईज तुमच्या घरामध्ये जर डायबिटीज पेशंट असेल, हाय ब्लड प्रेशर असेल आणि विटामिन्सची कमतरता मुलांमध्ये आजकाल खूप जाणवते, त्यामुळं थोडी थोडी चटणी अशी रोजच्या जेवणामध्ये तुम्ही ही वापरा, नक्कीच तुमचे सर्व प्रॉब्लेम्स हे दूर होतील ही माझी खात्री आहे. माझ्या घरीसुद्धा मी ही चटणी बनवून फ्रीजमध्ये ठेवते आणि छान असं मुलांना डब्यालासुद्धा देते.
डब्याला दिल्यानंतर मुलंसुद्धा बाकीच्या मुलांसोबत सर्व काही डब्बे खातात, त्यामुळं चटणीसुद्धा नक्कीच खातील. आणि इडली सांबार जर बनवला तर त्यासोबत तर अतिशय उत्तम ही चटणी लागते. त्यामुळं अतिशय गुणधर्म असलेली ही चटणी मैत्रिणींनो नक्की तुम्ही ट्राय करा. रेसिपी तुम्हाला खूप आवडणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याचे जे महत्त्वाचे जे गुणधर्म आहेत ते तुम्हाला खूप आवडतील. तर ज्यांना ज्यांना केस गळण्याचा त्रास होत असेल त्यांनी अशी चटणी नक्की बनवून खा, तुम्हाला 100% फायदा होणारच. रेसिपी जर मैत्रिणींनो आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या.